नमस्ते। श्री बालाजी बहुउद्देशीय शिक्षण संस्था द्वारा संचालित गुरुकुल सीबीएसई और भास्करवार पब्लिक स्कूल की अभूतपूर्व सफलता के बाद अब दिग्रस शहरवासियों की सेवा में डॉक्टर विवेक भास्करवार जी की मार्गदर्शन में प्रस्तुत किया जा रहा है एक और प्रतिष्ठित शिक्षण संस्थान, चाणक्य इंटरनेशनल स्कूल। शिक्षा में उत्कृष्टता और बेहतरीन सुविधाओं के साथ 2025-26 के लिए प्रवेश शुरू हो चुके हैं।
नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. दोन मोटारसायकल चोरटे दिग्रस पोलिसांनी केले जेरबंद. गोपनीय मुखबीर यांच्याकडून खात्रीलायक माहिती मिळताच दिग्रस शहरातील छत्रपती संभाजी महाराज नगर येथील दोघे इसमांना दिग्रस पोलिसांनी मोटरसायकल चोरी प्रकरणात अटक केली आहे. 14 मे 2025 रोजी अजय राठोड, राहणार साखरा, तालुका दिग्रस यांची मोटरसायकल क्रमांक 29 BS 0755 व 5500 रुपये चोरी गेले अशी तक्रार त्यांनी दिग्रस पोलीस स्टेशनला केली होती. पोलीस हवालदार रवींद्र मार्लेवार व पोलीस शिपाई महादेव फलटणकर पेट्रोलिंग करीत असताना त्यांच्या दृष्टीस दोन चोरटे पडले. त्यांना विचारणा केली असता ते उडवाउडवीचे उत्तरे देत होते. परंतु त्यांना पोलीस स्टेशन दिग्रस येथे आणले असता त्यांनी श्री मल्लिकार्जुन महादेव संस्थान समोरून मोटरसायकलवर 5500 रुपये चोरल्याची कबुली दिली. पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे यांच्या मार्गदर्शनात दिग्रस पोलीस पुढील तपास करीत आहेत. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.